एक तरुण बौद्ध भिक्षू सतत नकारात्मक विचारांनी त्रस्त होता. राग, द्वेष, मत्सर, चिडचिड त्याच्या मनावर पूर्णपणे कब्जा करत होते. अनेक प्रयत्न करूनही त्याला शांतता मिळत नव्हती, म्हणून तो गुरुदेवांकडे गेला. गुरुदेवांनी सांगितले की नकारात्मक विचार हे आकाशातल्या ढगांसारखे असतात आणि त्यांना दूर करण्यासाठी त्यांच्या मुळाशी जावं लागतं. त्यांनी एक कथा सांगितली. एक माणूस जंगलातून जाताना रस्त्यावर साप पाहून पळाला, पडला आणि जखमी झाला. पण नंतर कळलं की तो साप नसून फक्त लाकडाचा तुकडा होता. त्यामुळे नुकसान सापामुळे नाही, तर भीतीमुळे झालं होतं. गुरुदेव म्हणाले की तसंच आपले नकारात्मक विचार हे समस्या नसतात. खरा प्रश्न असतो आपल्या मनात दडलेला भूतकाळ, वेदना, भीती आणि न सुटलेल्या भावना. म्हणून माइंडफुलनेस, भूतकाळाला स्वीकारणं, कृतज्ञता ठेवणं आणि स्वतःशी दयाळूपणे वागणं आवश्यक आहे. कारण विचार दूर करायचे असतील तर त्यांच्या मूळ कारणांना दूर करणं हाच खरा उपाय आहे.